हिवरखेडे गावातून जाणारा चांदवड-लासलगाव रस्ता आणि या रस्त्यावर हिवरखेडे गावाशेजारी सध्या स्पीड ब्रेकरचा अभाव असून त्यामुळे अपघातांचा धोका वाढला आहे. काही दिवसांपूर्वी या परिसरातील रस्त्याचे डागडुजीची कामे पार पडलीत, मात्र आवश्यक त्या सुरक्षितता सुविधा न पुरवल्याने ग्रामस्थ त्रस्त झाले आहेत. या रस्त्यावर नेहमीच मोठी वाहतूक असते आणि या रस्त्यावर वाहन चालक भरधाव वेगात वाहने चालवत असल्याने परिसरातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील विद्यार्थी तसेच पादचारी अपघाताच्या धोक्यात आले आहेत. यात आणखी धक्कादायक बाब अशी दिसून येते की या ठिकाणी पुढे गाव आहे किंवा पुढे शाळा आहे, वाहने सावकाश चालवावी अशा सावधानतेच्या वाहन चालकांना इशारा देणाऱ्या पाट्याही लावण्यात आलेल्या नाहीत. यामुळे वाहन चालकांना माहिती न मिळाल्याने ते वेगातच जातात आणि दुर्घटनेचा धोका आणखी वाढतो. खरंच याकडे प्रशासन दुर्लक्ष करतंय का, असा सवाल उपस्थित केला जात आहे. या रस्त्यालगतच जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आणि गाव असल्यामुळे दररोज लहान मुले तसेच वयोवृद्ध नागरिकांना रस्ता ओलांडताना अडचणींचा सामना करावा लागतो. वाहनांचा वेग कमी करण्यासाठी कोणतेही उपाय नसल्याने पादचाऱ्यांचे हाल होताना आपल्याला दिसत आहे. शाळेत जाण्यासाठी मुलांना रस्ता ओलांडताना जीव मुठीत घेऊन जावे लागते. शाळेतील मुलांचा जीव धोक्यात आहे असे गावकऱ्यांचे म्हणणे आहे. या ठिकाणी गंभीर अपघात होण्याची शक्यता काही नाकारता येत नाही. जर या ठिकाणी असा अपघात झाला तर त्याला जबाबदार कोण, असा प्रश्न या ठिकाणी निर्माण होत आहे. ग्रामस्थांचा जीव धोक्यात न ठेवता त्यांची सुरक्षितता सुनिश्चित करणे ही प्रशासनाची प्रथम जबाबदारी आहे. त्यामुळे स्थानिक प्रशासनाने या समस्येकडे स्वतः तातडीने लक्ष देऊन या ठिकाणी स्पीड ब्रेकर बसवून आणि सावधानतेच्या सूचना फलक लावून नागरिकांना दिलासा द्यावा. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजकडून प्रतिनिधी हर्षल गोसावी, हिवरखेडे.